जय शिवराय मित्रांनो. तर मागच्या 7 दिवसात आपण उबेर आणि रॅपिडोवर बिझनेस केला आणि यावर काय अनुभव आले मला, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याच्यातून तुम्हाला काहीतरी शिकता येईल आणि काय अनुभव आलेले असतील तुम्ही मला शेअर करा कमेंटच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप करा, लाईक करा, शेअर करा. तर चालू करूया मित्रांनो. मी तुम्हाला माहीतच आहे की उबर मारत होतो पहिलं आणि 1-2 दिवस काय झालं की उबरमध्ये माझा धंदा झाला नाही, ठीक आहे. तर मी असं सहजच दुपारी rapido चालू केलं, रॅपिडोला ट्रिपा पडायला लागल्या, मी ट्रिपा मारत गेलो. मग दुसऱ्या दिवशी पण तेच केलं, rapido ऑन केलं, उबेर ऑन केलं. आता झालं काय मित्रांनो सांगतो तुम्हाला. बऱ्याचदा काय होतं की रॅपिडोला मी ट्रिप उचलली आणि 45 रुपयाची असेल तर उबेरला काय व्हायचं की 50ची पडायची, 55ची पडायची, ठीक आहे. आणि मग काय व्हायचं की कॅन्सलेशन वाढायचं. मग मी विचार करायचो, अरे ही रॅपिडोची 45ची घेऊन 2.8 किलोमीटरची ट्रिप आहे, त्याच्यापेक्षा मी आपल्या उबेरची मारतो 3 किलोमीटरला 50-55 रुपये देतो, सकाळी पिकावरला, संध्याकाळी पण जास्त रेट देतो उबेर. तर अशा टाइमला rapido पण मारायचो मी. तर rapido मला असं वाटायचं की अरे हे कमी देतंय rapido, कारण मीटरप्रमाणेच देतं, क्वचितच ते 10 रुपये प्लसमध्ये देतं. तसं उबेरचं सांगतो मी तुम्हाला, सकाळी आणि संध्याकाळी, विशेषतः संध्याकाळी उबेर चांगलाच रेट देतो आणि एक्स्ट्रा देतो. तर असं व्हायचं माझं की, आणि कधी कधी उबेरची 45ची घेऊन जायचो. आता तुम्हाला तर माहिती आहे उबेरने काय करते, प्रमोशन देते कस्टमरला, मग ते 2 आणि 3 रुपये, कधी कधी 10 आणि 20 रुपये पण प्रमोशन देत आहे. मग ती कॅश आपल्याकडं कमी राहते आणि त्याच्यामुळं मी वैतागून rapido चालवत होतो. आता rapido चालवायला लागलो खरं, पण उबेर मग काय व्हायला लागलं की उबेरला बी धंदा कमी व्हायला लागला आणि डेलीचं टार्गेट आपलं कंप्लीट होत नव्हतं आणि रॅपिडोला पण व्यवस्थित बिझनेस व्हायचा नाही. रॅपिडोला व्हायचे 400-500 आणि ह्याला व्हायचे 500-600 रुपये, म्हणजे 1000-1100 रुपयेमध्येच खेळायचं. ऑफलाईन वगैरे 50-100 रुपयाचे व्हायचे. तर हे 7 दिवस झालं सांगतो मी तुम्हाला. आता ह्या 7 दिवसात मी 7 दिवस मी काम केलं नशीब, आणि प्रत्येक दिवशी उबेरला धंदा व्हायचा माझा 500, 600, 700 आणि ह्याच्यावरती जाईनच. हप्त्यात एकदा पण 1000 रुपये उबेरने आपल्याला दिले नाही. का? कारण मी rapido पण मारायचो. आणि असं करता करता काय झालं, रॅपिडोमध्ये धंदा व्हायना, उबेरमध्ये धंदा व्हायना, कुणाचंच टार्गेट व्हायना, अजून कॅन्सलेशन वाढायला लागलं. आता कॅन्सलेशन वाढलं तर काय सांगतो तुम्हाला, उबेर काय करतं, त्यांचं अल्गोरिदम काय करतं, म्हणजे उबेर असू द्या, ola असू द्या, rapido असू द्या, तर कॅन्सलेशन वाढलं ना तर तुम्हाला ते वेगळ्या कॅटेगरीत टाकतं त्यांचं अल्गोरिदम, सहसा तुम्हाला ट्रिप भेटत नाही लवकर लवकर. आणि हेच जर तुम्ही उबर असू दे, ola असू दे, rapido असू दे, विदाऊट कॅन्सलेशन एकही ट्रिप आलेली उचलली कंप्लीट केली, आलेली उचलली कंप्लीट केली विदाऊट कॅन्सलेशन, तर तुम्हाला तिन्ही ॲप पटापट ट्रिपा देतात. तुम्ही एक्सपिरियन्स केला असेल तर. माझं झालं की उलटच व्हायचं. आता मी दिवसाला उबेरवर 1200-1300 रुपये करणारा माणूस 400 आणि 500वर. आता ह्या 7 दिवसात माझा लयत लय 3500 4000 रुपये धंदा झाला असेल ह्या 7 दिवसात मागच्या उबेरवर, आणि ह्याच्यावर झाला असेल एका 3-4 हजार रुपये. तर मी विचार करतोय की मी खरंच मला हे परवडलं का उबर आणि rapido सोबत चालवून. एक तर मी rapido चालवलं पाहिजे होतं, नाहीतर उबेर चालवलं पाहिजे होतं. पण मी विचार काय केला की उबेरची ट्रिप घेऊन गेलो, तिकडून रॅपिडोची पडल, ठीक आहे. आणि 2 ते 3 दिवस असं झालं पण की रॅपिडोची मी इकडून उबेरची घेऊन जायचं, तिकडून रॅपिडोची घेऊन यायचं, माझं एमटी फिरणं कमी झालं. पण याचं काय झालं की मी ट्रिप एकदम वाचून उचलायला लागलो. कधी कधी ट्रिप भेटायची, कधी नाही भेटायची. कारण असं व्हायचं की अरे उबेरला नाही पडली तर रॅपिडोला पडतीच. तर माझा झाला बिझनेस कमी आणि आपल्याला भेटली म्हणजे हे भेटलं, म्हणजे थोडक्यात आपल्याला त्रास झाला त्या गोष्टीचा. तर मी ठरवलंय एक ते एक ॲप वापरणार, एक तर उबेर असू दे, नाहीतर मग rapido असू दे, नाहीतर मग ola असू दे. आता तुम्ही म्हणाल की समजा मी उबेरवर घेऊन गेलो, तिकडं लांब गेलो, समजा इथून पिंपळे सौदागरला गेलो, तिथं उबेरची ट्रिपच पडली नाही आणि तिकडून मग ओलाला पडली, मग उचलली. तर असं पण होतं मित्रांनो. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, एक ॲप वापरायचं आणि सकाळपासून कॅन्सल करायची नाही. मग ते ॲप कोणतं वापरतं ते तिकडून पण कुठली ना कुठली ट्रिप तुम्हाला देणार. त्याच्यासाठी महत्वाचं काय, कॅन्सलेशन कमी, येईल ते ट्रिप उचलणे आणि पळणे, बस. कस्टमरला व्यवस्थित सर्व्हिस द्यायची, कस्टमरने चांगले स्टार दिले की तुमच्या कामावर त्याचा परिणाम होणार आणि तुम्हाला जास्त ट्रिपा भेटणार. तर कधीही बघा मित्रांनो की दोन्ही दगडांवर पाय ठेवण्यापेक्षा तुम्ही जर एकाच दगडावर पाय ठेवला की ते तुम्हाला चांगलं जास्तीत जास्त फायद्याचं राहील. आता उबेरला आहेत ट्रिपा, ठीक आहे, ओलाला पण आहेत. ओलाला तर जास्त ट्रिपा मी म्हणन उबेरपेक्षा, कारण उबेरचं कसं आहे की रेट जास्त असतो पीक आवरमध्ये, तसं ola क्वचितच देतं. जर ओलाच्या कस्टमरने समजा टिप ॲड केली, टिप म्हणजे 10 रुपये 20 रुपये टिप ॲड केली तरच ओलाचा रेट व्यवस्थित भेटतो, नाही तर मीटरप्रमाणे. आणि ola काय करतं, घपलेबाजी करतं किलोमीटरमध्ये, जिथून रस्ता नाही तिथून दाखवतं रस्ता आहे, मग तिथून किलोमीटर कमी भरतं, पण रस्ता नसतो तिकडून, मग आपल्याला जाऊ लांबून फिरावं लागतं. मग ती 2.5 किलोमीटरची ट्रिप असते ती डायरेक्ट 4 किलोमीटरची होते. बऱ्याचदा ओलाचं सांगतो तुम्हाला की पिकअप लोकेशन असतं एकीकडं, कस्टमर असतो दुसरीकडंच, त्याला फोन करायचा. नवीन एरियात गेल्यावर आपल्याला एक तर कळत नाही नवीन एरिया कुठला आहे, आपण करतो कॅन्सल, मग तिथं होतं लफडं. मग त्यापेक्षा ज्याचा मॅप ॲक्युरेट आहे मी तुम्हाला सजेस्ट करेल की समजा rapido झालं, उबेर झालं, नाहीतर ola झालं, ज्याचा मॅप व्यवस्थित आहे, जे आपल्याला व्यवस्थित सर्व्हिस देतं, मग ते उबेरच का असेना, ते ॲप मारा. बरेच जण म्हणतील, अरे उबेरचा ब्रँड अँबॅसेडर आहे हा, असं तसं. भावांनो, तुमच्याकडे पण ॲप आहे का? तुमचं ॲप तुम्हाला ते काय ते ब्लॅकलिस्ट केलं आहे उबेरने, तर तसं असेल तर तुमचा काही माझा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर जे परवडते ते मारा. ola परवडते तुम्हाला, मग ओलाच ॲप चालू ठेवा, त्याच्यावर कंटिन्यू ट्रिप उचला, ते मारा. rapido चं पण तसंच आहे, पण तुम्हाला सांगतो rapido सरासरी 1000 रुपये धंदा होते त्याच्यावर, जास्त होत नाही. ola चं कसं आहे की कुठलीही ट्रिप येऊ दे, तुम्हाला उचलावी लागेल तर धंदा होईल, नाही तर तुम्ही बघत बसणार, अरे इकडे नको इकडे, मग 800-900 रुपये धंदा होते. तसं उबेरचं नाही आहे, कुठली म्हणजे त्याला फक्त उचलून कॅन्सल नाही करायचे असं आहे उबेरचं. बाकी व्यवस्थित आहे सगळं. तर मला एवढं सांगायचं होतं की एकाच दगडावर पाय ठेवा, एक्सपिरियन्स तुम्हाला बाकी तुमच्यावर आहे. मी माझ्या एक म्हणजे अनुभवातून शिकलेलो आहे की इथून पुढं एकाच दगडावर पाय ठेवणार. अडकलो तर चालेल मला, मी तिकडून एमटी येईल, पण सहसा असं उबेर कधी अडवत नाही, म्हणजे अडकवत नाही सहसा. समजा तुम्हाला तिथं तुम्ही गेले आणि तिथं अडकले, तिथं ट्रिप पडत नाहीये, तुम्ही दुसरा एरिया चेंज करत राहा, तिथून ट्रिप कुठून ना कुठून पडणार जर तुमचं रेकॉर्ड व्यवस्थित असेल तर. तर धन्यवाद मित्रांनो, हा होता माझा एक्सपिरियन्स. मी काय ओव्हरलोडिंग बोलत नाही की एक्स्ट्रा ॲड करून बोलत नाही व्हिडिओ वाढवण्याच्या नादात, पण मी जो एक्सपिरियन्स शेअर केला तो मला अनुभव आलेला आहे. तर नक्की आपल्या व्हिडिओला हाईप करा मित्रांनो, आवडलं असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.